नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
यंदाचा जो पीक विमा आहे 2025चा, तो पीक विमा महसूल मंडळ वाईज कोणकोणत्या महसूल मंडळांना कशा प्रकारे मिळणार आहे या संदर्भात माहिती हवी होती.
हो, तर नक्कीच राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून यंदाचा पीक विमा कमीत कमी 17,500 रुपये मिळणार अशी त्यांनी घोषणा केली आणि खरंच यंदाचा 17,500 रुपये पीक विमा मिळणार आहे. भरपूर शेतकऱ्यांना भेटणार आहे, राज्यातल्या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. परंतु त्या जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यात आणि त्या तालुक्यातील कोणत्या कोणत्या महसूल मंडळामध्ये भेटणार या ही जाणून घेण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. तर आपण कोणत्या मंडळात पीक विमा भेटणार ही महसूल मंडळ न्याय यादी शेतकऱ्यांना वाचून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये पहिला तालुका आहे वसमत. वसमत तालुक्यामध्ये आंबा मंडळ असेल, गिरगाव असेल, हट्टा असेल, कुरुंदा असेल, टेंभुर्णी, वसमत आणि हयातनगर या 7 मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. दुसरा तालुका आहे औंढा नागनाथ. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये औंढा नागनाथ असेल, जवळा बाजार असेल, साळणा असेल, येळेगाव असेल या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. हिंगोली तालुक्यामध्ये बासंबा, डिग्रस कराळे, हिंगोली शहर, खांबाळा, माळहिवरा आणि नरसी नामदेव आणि सिरसम बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर कळमनुरी तालुक्यामध्ये आखाडा बाळापूर असेल, डोंगरकडा, कळमनुरी, नांदापूर, वाकोडी आणि वारंगा फाटा या मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे सरसकटचा. सेनगाव तालुक्यामध्ये आजेगाव, गोरेगाव, हट्टा, पानकनेरगाव, साखरा आणि सेनगाव या 6 मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातल्या एकंदरीत 30 महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा सोयाबीन आणि कापूस या दोन प्रमुख पिकासाठी भेटणार आहे. दुसरा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 93 महसूल मंडळामध्ये यंदाचा पीक विमा भेटणार आहे, ज्याच्यामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये अर्धापूर, दाभड, मालेगाव या 3 मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. भोकर तालुक्यामध्ये भोकर, भोसी, किन्नी, मातुळ आणि मोघासी या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. बिलोली तालुक्यामध्ये आदमपूर, बिलोली, कुंडलवाडी, लोहगाव, रामतीर्थ आणि सगरोळी या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. देगलूर तालुक्यामध्ये देगलूर, हानेगाव, खानापूर, मालेगाव, मरखेल, मिरखेल, नरगल खुर्द, शहापूर या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. धर्माबाद तालुक्यामध्ये धर्माबाद, जारीकोट, करखेली, सिरजकोट या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर हदगाव तालुक्यामध्ये आष्टी असेल, बरड शेवाळा असेल, हदगाव, मंठा, निवघा, पिंपरखेड, तळणी आणि या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. त्यानंतर हिमायतनगर तालुक्यामध्ये हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. कंधार तालुक्यामध्ये बारुळ, डिग्रज बुद्रुक, कंधार, कुरळ, उस्माननगर, पेडगाव आणि फुलवळ या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. किनवट तालुक्यामध्ये किनवट, बोधडी, दहेली, इस्लामपूर, जलधारा, मांडवी, शिवनी, सिंदगी आणि उमरी या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. माहूर तालुक्यामध्ये माहूर, सिंदखेड, वाई आणि वानोळा या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. लोहा तालुक्यामध्ये कलंबर, कापसी, लोहा, माळाकोळी, सावरगाव, शेवडी आणि सोनखेड या मंडळांमध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे.
मुदखेड तालुक्यामध्ये मुगट, मुखेड आणि बारड या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. मुखेड तालुक्यामध्ये मुखेड, मुक्रामाबाद, येवती, आंबुलगा, बारहाळी, चांदोता, जौर आणि जांब या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. नायगाव तालुक्यामध्ये बरबडा, घुंगराळा, मांजरम, नायगाव आणि नरसी या मंडळामध्ये यंदाच्या पीक विम्याचं वितरण सरसकटचं होणार आहे. त्यानंतर नांदेड तालुक्यामध्ये लिंबगाव, नाळेश्वर, नांदेड ग्रामीण, नांदेड शहरी, तरोडा, तुप्पा, वसरणी, विष्णुपुरी आणि वाजेगाव या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. उमरी तालुक्यामध्ये धानोरा, गोळेगाव, सिंधी आणि उमरी या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. आणि एकंदरीत या नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 16 तालुक्यातील 93 महसुली मंडळामध्ये यंदाच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातल्या 52 महसूल मंडळामध्ये यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. ज्याच्यामध्ये परभणी तालुक्यातील गंगाखेड तालुक्यातील गंगाखेड महसूल मंडळ असेल, माथापुरी असेल, माखणी असेल, पिंपळदरी असेल किंवा राणी सावरगाव असेल, या 5 मंडळामध्ये हा पीक विमा भेटणार आहे. जिंतूर तालुक्यामध्ये आडगाव असेल, बामणी असेल, बोरी, चारठाणा, दुधगाव, जिंतूर, सावंगी आणि वाघी या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. मानवत तालुक्यामध्ये केकरजवळा, कोल्हा, मानवत, रामतीर्थ आणि ताडबोरगाव या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. पालम तालुक्यामध्ये बनवस, चाटोरी, पालम, पेठशिवणी आणि राव राजूर या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. परभणी तालुक्यामध्ये दैठणा, जाम, परभणी शहर, परभणी ग्रामीण, पेडगाव, पिंगळी, शिंगणापूर, टाकळी, कुंभकर्ण आणि झरी या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. पाथरी तालुक्यामध्ये बाबुळगाव, हदगाव बुद्रुक, कासापुरी आणि पाथरी या मंडळांमध्ये पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. त्यानंतर पूर्णा तालुक्यामध्ये चुडावा असेल, कातनेश्वर, कावलगाव, लिमला, पूर्णा, ताडकळस या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. आणि त्यानंतर सेलू तालुक्यामध्ये चिकलठाणा बुद्रुक, देऊळगाव गट, कुपटा, मोरेगाव, सेलू आणि वालूर या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. सोनपेठ तालुक्यांमध्ये आवलगाव, शेगाव मराठा, सोनपेठ आणि वडगाव या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. आणि एकंदरीत परभणी जिल्ह्यातल्या सर्व 9 तालुक्यातील 52 महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. 50% जास्त जिल्ह्यात नुकसान आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये पहिला तालुका आहे भूम. भूम तालुक्यांमध्ये एकंदरीत आंबी, आष्टा, भूम, ईट, मानकेश्वर, पाथरूड आणि वालवड हे मंडळी पात्र आहेत. वाशी तालुक्यामध्ये 4 आहेत. परा, यानंतर पारगाव, तेरखेडा आणि वाशी हे मंडळी पात्र आहेत. त्यानंतर धाराशिव तालुक्यामध्ये बेंबती, धाराशिव ग्रामीण, धाराशिव शहरी, ढोकी, जागजी, कारजखेडा, केशेगाव, पडोळी, तेर आणि येडशी. त्यानंतर आंबजवळा या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. कळंब तालुक्यामध्ये गोविंदपूर, इटकूर, कळंब, मस्सा, मोहा, नायगाव, शिरगोन आणि येरमाळा या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. लोहारा तालुक्यामध्ये धानुरी, जेवाती, लोहारा आणि माखणी या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. परांडा तालुक्यामध्ये आसू, आनाळा, जवळा, पाची पिंगळा, परांडा, शेगाव आणि सोनारी या मंडळांमध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. तुळजापूर तालुक्यामध्ये आराळी, इटकळ, जळकोट, मंगरूळ, नळदुर्ग आणि सलगरा, सावरगाव, तामलवाडी आणि तुळजापूर या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. उमरगा तालुक्यामध्ये बालसूर, बेडगा, डाळिंब, मुळज, मुरुम, नारंगवाडी आणि उमरगा या मंडळांमध्ये पीक विमा भेटणार आहे. आणि एकंदरीत 46 पेक्षा जास्त मंडळांमध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. 75% पेक्षा जास्त जिल्ह्यात नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये अंबेजोगाई तालुक्यामध्ये अंबेजोगाई, बर्दापूर, घाटनांदूर, लोखंडी, सावरगाव, पाटोडा, राडी, उजनी या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. आष्टी तालुक्यामध्ये 10 आहेत मंडळे, ज्याच्यामध्ये आष्टा, आष्टी, दहेगाव, दौला वडगाव, धामणगाव, पिंपळा, टाकळशिंग, धानोरा, डोईढण, कडा या मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. बीड तालुक्यामध्ये बीड असेल, चारहाता असेल, चौसाळा असेल, घाटसावली असेल, करळा असेल, लिंबागणेश असेल, यानंतर ही मंडळे पात्र आहेत. त्यानंतर पुढचे मंडळे याच बीड तालुक्यातले मांजरसुंबा, नालवंडी, नेकनूर, पाली, पारगाव, पेडगाव, पिंपळनेर आणि राजुरी हे मंडळी पात्र आहेत. धाराशिव तालुक्यामध्ये 4 आहेत, ज्याच्यामध्ये अंजनगाव, धारूर, मोहखेड, तेलगाव या मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि एकंदरीत आता हे सर्व महसूल मंडळे आहेत, त्याच्यामध्ये अजूनही आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया, परंतु दुसऱ्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून माहिती घेऊयात. परंतु सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाचा जो सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे की कमीत कमी 34% नुकसान असलेल्या जिल्ह्यामध्ये 17,500 रुपये आणि त्याप्रमाणे जसं जसं नुकसान वाढत जाईल त्याप्रमाणे पीक विमा भेटणार. परंतु सध्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आणि तालुका प्रशासनाच्या माध्यमातून संपूर्ण अहवाल सादर केले जातील 15 डिसेंबरपर्यंत आणि 15 डिसेंबर नंतर यंदाच्या पीक विम्याचं वितरण होईल. आणि पोस्ट हार्वेस्ट काढणी अंतर्गत आणि कापणी अंतर्गतच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा भेटणार अशी माहिती सध्या आपल्याला प्रशासनाच्या माध्यमातून कळत आहे.
नक्कीच, एवढी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.